प्रभाग क्रमांक बारा, रुपीनगर तवडे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं वैद्यकीय वैद्यकीय विभागाच्या वतीनं डेंगू, चिकनगुनिया आणि हिवताप या संदर्भात आपल्या रुपीनगर परिसरातील ज्या काही आपल्या आशा सेविका आहेत, त्या रात्रंदिवस आपल्या परि प्रत्येक परिसरात फिरून अ, डेंगू, चिकनगुनिया आणि हिवतापची माहिती देत असतात. माझी नागरिकांना एवढी विनंती आहे की त्या जेव्हा आपल्या दारात येत असतात त्यांना सहकार्य करा. आपल्या दारातील सांडपाणी असेल, अ, दाराच्या समोर ज्या कुंड्या असतात त्या कुंड्यात जे पाणी साठलेलं असतं, घरामध्ये फ्रीज असतो, फ्रीजमध्ये फ्रीजच्या खाली एक ड्रॉवर असतो, त्याच्यामध्ये जे पाणी साठलेलं असतं, अ, टायरमध्ये पाणी असतं, अडगळीचं सामान असतं, हे सगळं आपण स्वतःहून जर साफ केलं तर सफाई कर्मचाऱ्यांचा पण त्रास कमी होईल आणि आपल्याला पण डेंग्यू, चिकनगुनिया, हिवताप हा असा काही प्रकार होणार नाही. आत्ता जर रुपीनगरमध्ये बघितलं तर सर्व हॉस्पिटल हे तुडुंब भरलेले आहेत. कशाने? डेंग्यू आणि चिकनगुनियाने.